जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलोय, मसल गेन डाएट मील, उत्तम व पौष्टिक. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कमीत कमी 10 ते 12 ग्राम प्रोटीन भेटणार आहे. तर यामध्ये तुम्हाला हाय प्रोटीन, कॉम्प्लेक्स कार्ब आणि हेल्दी फॅट भेटेल. तर म्हणून हे मसल गेन डाएटसाठी खूप जरुरी आहे आपल्या बॉडीसाठी. तर आजचा आपला जो मील आहे तो असा आहे, shegdana butter plus keli sandwich. तर मित्रांनो, यामध्ये काय काय साहित्य लागणार आहे? सर्वात पहिले साहित्य आहे पीनट बटर, 3 चमचे तरी लागतील, कमीत कमी 3 चमचे, म्हणजे तुम्ही 4 पण घेऊ शकतात, 5 पण घेऊ शकतात, पण माझ्या हिशोबाने 3 चमचे एकदम बेस्ट आहे. त्यानंतर केळी एक लागेल आणि ब्रेड, त्याच्यामध्ये तुम्ही ब्राऊन ब्रेड यूज करू शकतात आणि व्हाईट ब्रेड पण यूज करू शकतात. पण तुम्हाला हेल्दी फॅट पाहिजे असेल तर तुम्ही ब्राऊन ब्रेड यूज करा. व्हाईट ब्रेडने थोडा फॅट हे जास्त प्रमाणात वाढत असतं. तर मित्रांनो, हे कसं बनवायचे याबद्दल आता मी तुम्हाला सांगणार आहे. हे 3 प्रकार आहे, म्हणजे साहित्याच्या मध्ये जे 3 वस्तू ना, हे तुम्हाला घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर कसं बनवायचं, ब्रेडवर पीनट बटर लावून केळीचे तुकडे लावून सँडविच तयार करा. तर यातून तुम्हाला किती 10 ते 12 ग्राम प्रोटीन भेटेल. तर मित्रांनो, आता एक डिटेल सांगून देतो. सर्वात पहिले काय करायचं, तुम्हाला ब्राऊन ब्रेड घेऊन घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 ब्राऊन ब्रेड सिंगल घ्यायचे, 2 घेऊन घ्यायचे, म्हणजे सिंगल पीस 2 घ्यायचे, बरोबर. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पीनट बटर घेऊन पूर्ण दोन्ही ब्रेडला लावून द्यायचे. 3 चमचे याला, 3 चमचे याला तुम्ही लावून द्या. त्यावर तुम्ही नाही का केळीचे, एक केळी असते तिला स्लाइस करायची आहे, गोल स्लाइस करायची आहे, ती कापून घ्यायची स्लाइस करून, म्हणजे ती आणि एक एक रचून द्यायची आहे. आणि त्यावर मी एक मध नाही टाकलं याच्यामध्ये, तुम्ही एक टेस्टसाठी मुद्दाम नाही टाकलं की भरपूर जणांना मध्ये आवडत नसतं आणि काही जणांना आवडत सुद्धा असतं. तर मित्रांनो, ते एक लिमिटेड 1 चमचा याच्यावर, 1 चमचा दुसऱ्या स्लाइसवर तुम्ही टाका आणि त्याच्यावर हे दुसरं ब्रेड आहे ते टाकून द्या. याच्यामुळे हे सँडविच तयार होऊन जाईल. आणि ते प्रॉपर सँडविच तयार झाल्यानंतर तुम्ही ते जे खाणार डेली, तर तुम्हाला एका मीलमधून 10 ते 12 ग्राम प्रोटीन हे 100% भेटेल. तर मित्रांनो, हेल्दी फॅट, कॉम्प्लेक्स कार्ब आणि हाय प्रोटीनवाला जो मील आहे मी तुम्हाला सांगितलं आहे, shegdana butter आणि keli sandwich, तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला 10 ते 12 ग्राम प्रोटीन हे नक्की भेटेल. जय श्री.